मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जुन्नर तालुक्यामध्ये माझ्या वरच्या टोकाला माझा हातवीज गाव असं निसर्गरम्य वातावरण असणारं ह्या माझं गाव आहे आणि या गावामध्ये माझ्या या ठिकाणी आमचं दुर्गादेवीचं पर्यटन स्थळ आहे. या पर्यटन स्थळावर आता मी उभे आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्या समोर हे जे दिसतं हे या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दुर्गादेवीचं मंदिर आहे आणि हा समोर आपण पाहतोय थोडं धुक्का आलेले, तर या ठिकाणी दुर्गादेवीचा किल्ला आहे आणि हे मंदिर आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुट्टीच्या दिवशी असे शनिवार रविवार असे मोठ्या प्रमाणामध्ये वर्षभर चालूच असतात पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी एकदम मस्त असं वातावरण आहे. सह्याद्रीचा पट्टे, खाली कोकणकडे आणि या ठिकाणी खूप अशी दाट झाडी आहे आणि पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या दुर्गादेवीच्या या पर्यटन स्थळावरती फिरायला येतात. तर मी या ठिकाणी तुम्हाला का घेऊन आलेलो आहे मित्रांनो, तर बघा तुम्ही माझ्या या पा पाठीमागं पाहू शकता या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे, परंतु या ठिकाणी कोणतीही म्हणजे अशी हॉटेलची सुविधा नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी मस्त असं वातावरण आहे, निसर्गरम्य एकदम थंड अशी हवा आणि या ठिकाणी मी तुम्हाला यासाठी घेऊन आलो. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी जर या पॉईंटवरती हे बघा, ह्या दुर्गादेवीच्या या परिसरामध्ये पूर्ण असं भारी वातावरण असतंय. तर या ठिकाणी तुम्हाला जर जागा हवी असेल, भाड्यानं हवी असेल किंवा तुम्हाला जर डायरेक्ट विकत घ्यायची असेल तर या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता. हे बघा, ही जी जागा आहे हे बघा, तर या ठिकाणी तुम्ही जागा विकत घेऊ शकता. आज मी या खास तुम्हाला या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. जर तुम्हाला जागा जर विकत घ्यायची असेल मित्रांनो, या ठिकाणी थंडगार वातावरणामध्ये आणि हॉटेल व्यवसायासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जागा एक नंबर अशी या ठिकाणी जागा आहे. तर तुम्ही मी तुम्हाला दाखवतोय ते बघा मित्रांनो, तुम्ही माझे पाठीमागू शक पाहू शकता या ठिकाणी इकडून ह्या साईडनी हा रस्ता आहे आणि हा किल्ला आहे वरती समोर. आणि हे बघा या साईडला तुम्ही पाहू शकता, या साईडला एक विहीर आहे, त्या विहिरीचं पाणी संपत नाही वर्षभर, कधीही संपत नाही. आणि हे बघा तुम्ही पाहू शक मी तुम्हाला दाखवतोय, हे बघा इथून ही जी इथून इकडे ही सर्व जागा हे बघा ही विक विक विकायची आहे. आणि जर भाड्याने पाहिजे असेल तर भाड्यानं सुद्धा या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी ही जर जागा घ्यायची असेल तर मित्रांनो मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला फोन नंबर देतोय. माझा नंबर आहे सत्याऐंशी सदुसष्ट झिरो आठ चौसष्ट त्र्याण्णव.
हा माझा नंबर आहे मित्रांनो, तुम्हाला जर जागा हवी असेल तर तुम्ही फोन करून मला विचारू शकता. तर आज आपण मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणचं हे लोकेशन दाखवले. तर मित्रांनो तुम्हाला मॅपवरती जर बघायचं असेल तर दुर्गादेवी टेम्पल लोकेशनमध्ये मॅपवरती लिहा, तुम्हाला हे इथं पूर्ण लोकेशन दिसेल, कसं पद्धतीने जागा आहे हे बघा. तर मी आता तुम्हाला आहे ना हे बघा ज्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जातोय. आता ही तुम्ही जी जागा आपल्याला विकायची ही जागा मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता आपण ज्या ठिकाणी खाली कोकणकडे आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जाणार जाणार आहे. तर आता थोडा धुक्का बसलेला आहे, त्याच्यामुळं या ठिकाणचा परिसर थोडा गढूळ दिसतोय. हे बघा मित्रांनो, थोड्याशा अंतरावर या ठिकाणी विहीर आहे, भरपूर असं पाणी, पाण्याची या ठिकाणी कोणत्याही प्रकारची टंचाई नाही, भरपूर असं पाणी या ठिकाणी. आणि इकडं आपण समोर पाहते इकडं कोकणकडे. तरी बघा मित्रांनो, मी तुम्हाला कोकणकड्याकडे घेऊन चाललेलो आहे आणि या ठिकाणी हा पूर्ण कोकणकड्याचा परिसर आहे या साईडला पूर्ण, आणि वरती पूर्ण घन दाट असं हे दुर्गादेवी पर्यटन स्थळाबद्दल हे जंगल आहे. तर हे बघा मित्रांनो, एकदम निसर्गरम्य असं थंडगार असं या निसर्ग वातावरणामध्ये निसर्गरम्य वातावरण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते. तर अशाच या ठिकाणी तुम्हाला जर हॉटेल व्यवसाय करायचा असेल तर तुमच्यासाठी एक जागा उपलब्ध आहे. मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर अशा ठिकाणी जर मित्रांनो तुम्हाला निसर्गरम्य वातावरणामध्ये जर जागा हवी असेल तर नक्की मित्रांनो हे बघा, आता इथून पूर्ण हा धुकं चाललेला आहे, खालचा परिसर पूर्ण दिसत नाही आपल्याला, त्यामुळं हे बघा खाली कोकणकडे पूर्ण हा सह्याद्री पट्टे. हे बघा मित्रांनो, ज्या ठिकाणी आपली जागा विकायची हा पूर्ण लोकेशन मी तुम्हाला इथं दाखवलेले. आणि तुम्हाला जर अजून माहिती घ्यायची असेल तर मॅपवरती जाऊन तुम्ही दुर्गादेवी टेम्पल हे नाव टाकून सर्च करू शकता आणि या ठिकाणचा परिसर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अशा प या वातावरणामध्ये, या निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला जागा भाड्याने घ्यायची असेल तर विकत घ्यायची असेल तर कॉल करा. मित्रांनो, मी स्क्रीनवरती नंबर देणार आहे, त्या नंबरवरती तुम्ही पाहिजे असेल तर लवकरात लवकर कॉल करू शकता. धन्यवाद.